नमस्कार मित्रांनो, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना अपेक्षा लागली होती ती म्हणजे पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची. तर अखेर याचा आता मुहूर्त ठरलेला आहे. याविषयी माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघू. तर नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र तायडे पाटील, तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. तर बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षेत असलेले शेतकरी हप्ता दिवाळीपूर्वी भेटतो का दिवाळीच्या नंतर भेटतो असा भरपूर संभ्रम शेतकऱ्याच्या मनामध्ये होता. याविषयी गोड अपडेट आता सरकारच्या माध्यमातून आलेलं आहे. वाशिम जिल्ह्यात होणाऱ्या पोहरादेवी येथे होणाऱ्या कार्यक्रमाच्या दरम्यान राज्य शासनाचा नमो शेतकरीचा हप्ता आणि केंद्र शासनाचा पी एम किसानचा हप्ता हे दोन्ही हप्ते पाच ऑक्टोंबर रोजी दुपारी बारानंतर हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल अशी माहिती आपल्या पी एम किसानच्या साईटवरती ऑफिशियल दिलेली आहे. या कार्यक्रमादरम्यान नमो शेतकरीचा चौथा हप्ता आणि पी एम किसानचा अठरावा हप्ता, सॉरी नमो शेतकरीचा पाचवा हप्ता आणि पी एम किसानचा अठरावा हप्ता हे दोन्ही हप्ते पाच ऑक्टोंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे.